तर हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज सकाळ सकाळ वांग्याची भाजी बनवायची, स्वयंपाकाची तयारी चालली, चपातीचं पीठ मळून ठेवले. पोरी झोपल्यात निवांत, झोपल्यात दोघी पण निवांत. आणि मला करायचे स्वयंपाक. तर चपात्या आणि वांग्याची भाजी बनव. ह्यांना काही वांग्याची भाजी आवडत नाही, पण तरी म्हटलं आपलं बनाव रश्श्याची, म्हणजे रस्सा रस्सा खाती. तर चला आता आवरते पटापटा. आता वाजले तुम्हाला सांगू का साडेनऊ वाजले. काय केलं, पाणी भरलं आणि झोपून घेतलं, झोपून घेतलं मी. म्हटलं जाऊ दे, कंटाळा येतो कधी कधी. बघा माणूस जर मनाने थकलेला असलो ना तर शरीराला ॲटोमॅटिक कंटाळा येतो. आणि तसं पण यांचा डबा वगैरे द्यायचा नसतो मला, म्हणून मी मग झोपले. तर मला ना तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची बरं का, म्हणजे माझ्या मनातली बरं का ही, तर ती तुम्हाला सांगू वाटती. आता सांगू का नको, पण मी सांगते. मला खरंच सकाळी लय रडायला, म्हणजे लय रडले. अजून पण रडायला येते. त्याचं कारण पण असं आहे, परवाची गोष्ट आहे बरं काही. आणि त्याचं रडण्यामागचं कारण पण सांगते तुम्हाला. तू बरं जाऊ दे, नाही रडत. तुम्ही म्हणता काय येड्यावानी रडती, त्याचं कारण तुम्हाला सांगते. जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मला सोनं अजिबात नाही आवडत म्हटलं होतं. कारण नाही आवडत म्हणजे आवडतं प्रत्येकाला, कुणाला सोनं नाही आवडत, सगळ्या महिलांना सोनं आवडतं घातलेलं. तर तुम्हाला हे सांगते, लग्नात मला जे मोठं गंठण केलं होतं का नाही लग्नातलं, कसं असतं आपण गंठण कधी सणवारालाच घालतो कधी पण, तर ते लग्नातलं गंठण केलं ते मी ना लग्नाच्या वेळेस फक्त घरात पंधरा दिवसच पंधरा दिवस घातला असं, पंधरा दिवस. आणि कसं असतं घरामध्ये काही अडचण आल्यावर सोनंच उपयोगी पडतं.
तर पंधरा दिवसानंतर ते पण माझं गेलं बरं का. पंधरा दिवस नाही, सॉरी, पंधरा दिवस नाही लग्नाला आम्ही कर्जतला होतो, नंतर मग महिनाभर होतो. पंधरा हा आपण तर घालून हिंडत नाही ना, आणि मला एवढं वरचं पण नव्हतं केलं ना, त्याच्यामुळं फक्त तेवढं डोरलं होतं ते. मग थोडे दिवस अवघे थोड्या दिवसासाठी मी घातलो असं आणि ते परत गेलं, म्हणजे अडचणीत ठेवलं होतं असंच. त्या गोष्टी सांगायच्या नाहीत पण मला सांगू वाटल्यात. आणि मग कसं असतं, प्रत्येक गोष्ट स्ट्रगल करत जावं लागती, कोणतं पण सोपं नसतं. आणि मग मी माझी कहाणी सांगते. तर ते गेलं, म्हणजे मी ते घातलंच नाही. लग्नाचं डोरलं आहे ना ते कधी घातलंच नाही, कारण मला वरचं केलंच नव्हतं, फक्त गंठण केलं होतं आणि ते मी घातलंच नाही. तर असेच मी नकली घालायचे, लग्न झालं तरी असेच नकली घालायचे. नंतर मग असेच पैसे साठवून म्हणा, मिस्टरांनी काही पैसे देऊन वगैरे असे साठवून काही <clears throat> मग मी नगरला जाऊन आणि मम्मीने काही पैसे टाकून मला ते छोटं मी आता जे घालायचे का नाही त्याच्यात फक्त चार मणी आणि ते छोटे दोन पळ्या केल्या होत्या. मग त्या बरेच दिवस घातल्या मी, की नाही का सोन्याचं आपलं <clears throat> चार मणी. रडू येते आठवत, मोठा व्हिडिओ तर पटपट बोलले. तर मी ते घातलं, ते हे करायचे तेवढंच होतं. तर आठवलं जास्त रडायला येतं. थांबा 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 थांबा, कसं तरी होतं जास्त. मग थांबा, मी थोडा वेळ व्हिडिओ काढते, मग तुमच्यासोबत गप्पा मारते. ओके रुपाली, ओके ओके, बरं जाऊ दे. चला मला तेवढं चपात्यात पीठ मळायचं, पीठ चपात्या करायच्या, पोरी उठतील. तर माझ्याकडे तेवढंच होतं. आणि कधी सण असेल काय असेल साडीवर कसं हेच खोटंच लांबकच छान वाटायचं ना. तर कधी मी ताईंना म्हणायचे मागायचे, ताई ते नकली आहे ना ते मला द्या म्हणायचे घालायला. आणि तसं ते मी सणाला संक्रांतीला वगैरे घालायचे.
पण ते सोडवावं कसं आधीचं जे, कारण एकत्र राहायचो आम्ही त्यावेळेस. आता असं नाही की ताईंचं जायचं गळ्यातलं, दोघींचे आमचे जायचे. मग आम्ही काय करत कधी नकली वगैरे. आणि मग ताई कशा करायच्या, एक ग्रॅम ते कोणतं तरी बनवून ठेवायचे, सोन्यासारखं दिसायचं ते त्यांच्याकडं असायचं गळ्यातलं पहिल्यापासून त्यांच्याकडं. म्हणायचे एक ग्रॅमचं आहे वगैरे, ते त्यांच्या बनवून ठेवायचे, सोन्यासारखं दिसायचं ते. आणि माझ्याकडं नसायचं. आणि मग मी त्यांना म्हणायचे तुमचं जे नकली आहे ना ते द्या म्हणायचे मला घालायला, आणि मी ते घालायचे. नंतर यूट्यूबकडून काही दोन पैसे यायला लागले, थोडे थोडं आपला जसा पगार येईन तसे अर्धे मनी कर, तसे अर्धे मनी कर. तर माझं एक पूर्ण गळ्यातलं एक तयार झालं. आणि कानातले पण असे असेच पैसे येऊन पगार येऊन येऊन आपलं थोडं थोडं मी करायची. पण आता ते मी फक्त ठेवले, यांचे पैसे भेटले मी ते सोडवणार आहे कधी ना कधी. आत्ता फक्त ते ठेवलेले. पण मला वाईट ह्या गोष्टी तर वाटते, जे आता मी ठेवले ते तरी कधीतरी येणार आहे. मला या गोष्टीत वाईट वाटते, <clears throat> मी जे आता ते घालायचे ना ते मी डायरेक्ट ना असं मोडून टाकलं. कारण ठेवीला पैसे कमी येत होते आणि आम्हाला पैशाची म्हणजे हे होती. आता मी जर असे व्हिडिओ काढले तर यांना तिकडून प्रॉब्लेम येते, तू असे व्हिडिओ का काढते माझे का, म्हणजे नाही का कशाला एवढं डीपमध्ये सांगते. तर मला कसं माणूस परिस्थितीतून वर आलेला असतो ना, तर प्रत्येक परिस्थिती शेअर करायची असती. मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि मग ते डायरेक्ट मोडले, ते आता मला परत कधीच भेटणार नाही. पण जे बाकीचे ठेवले ते मला भेटणार आहे, तीची मला खुशी वेगळी. पण जे होतं ना त्यांनी मला पहिल्यापासून साथ दिली ती, आणि ते पण फक्त मनीच होते. आणि ते पु हे काय बोलतात डोरले. आणि मग ते किती एक एक ग्रॅमच्या मनी पण असंच पेमेंट येऊन ह्या महिन्यात पेमेंट येऊन अर्धे, त्याच्या पुढच्या महिन्यात पेमेंट येऊन अर्धे, असे मी ते मनी साठ मनी केले होती. छोटे छोटेच होते एकदम, जिरा मनी कसे असते तसे होते. आणि मला ते ना मी मण्यांचं खास का केलं की मला वेगवेगळ्या डिझाईनचं बनवता येईल, मण्यांचं गाठता येईल म्हटलं, वेगवेगळी डिझाईन मला गाठता येईल म्हणून मी मण्यांचंच ठेवलं होतं. नाहीतर मला चैनीतलं वगैरे मिनी गंठण असतं बघा, ते करायला मला काहीच हरकत नव्हती. पण मी खास करून मण्यांचं का ठेवलं की नाही मी वेगवेगळे डिझाईनचं गाठण, मग माझे व्हिडिओ होती आणि एक प्रकारे माझं कंटेंट होईल की मी डिझाईन दाखवू शकते तुम्हाला. पण झालं असं त्या दिवशी मी पूर्णपणे ते मोडलं. मला आत्ता ना व्हिडिओत मला दिसायचं, मी मी आत्ता माहीत तो व्हिडिओ बघितला तर मला ती डिझाईन दिसली, हे दिसली. मी म्हणायचे मी ते किती विचार करायचे, मी ह्या डिझाईनचं गाठण, त्या डिझाईनचं गाठण.
असं माझ्या मनात सारखे विचार असायचे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघा, मी दोन तीन वेळेस गाठलेलं आहे. हे म्हणायचे तू काय सारखंच गाठते, म्हटलं अहो व्हिडिओसाठी गाठावं लागतं. आणि तरी पण ते काय झालं, सहा महिन्यापूर्वी गाठलं होतं, त्याचे चार मणीच खाली पडले, ते हारून गेले, म्हणून छप्पन्नच मणी राहिले होते, असेच पडले, कसे गळून गेले माहीत नाही. तर मग मला ना असं त्या गोष्टीत वाईट वाटलं नाही का, मला ते दिसलं. मी ना एखादं त्याचं डिझाईन आवडली ना कोणाच्या व्हिडिओमध्ये, मी त्याचे स्क्रीनशॉट पार्ट काढायची आणि म्हणायची मला असंच गाठून द्या म्हणायची. असे माझ्या मोबाईलमध्ये लय स्क्रीनशॉट पडलेत की मला असंच गाठायचं आणि मी त्याच डिझाईनच्या गाठायचे. बघा मी वेगवेगळे डिझाईनचे माझं ते गाठलेले आहे. मग मला असं वाटलं नाही का, मी विचार करत होते मी नाही का, हे ते गेलं आता सगळं गेलं. जर ते मी ठेवलं असतं तर ते वापस माझ्याकडे आलं असतं, पण ते मोडलं. आता असं नाही मी परत करणार, तसंच करणार. आता मी तेवढी हिंमत ठेवणार आहे की ह्यांना ते प्रॉमिस केलं ह्यांनी मला की ते तुझं सोडवतो, पण मी आता परत एवढी हिंमत ठेवते की मी परत तसंच करणार आणि सेम तसंच गाठणार. तर जाऊ द्या, व्हिडिओ मोठा होतोय. मग मला मला लग्नात पण एवढे कानातले आलते मोठे, तर ते तर मी कधी घाल, हे मला म्हणायचे तू सोनं घालू नको, नवीन लग्न झालं कानातले घालू नको, असं घालू नको. कारण कसं सोनं दिसलं की माणसाला वाटतं ना ऐन वेळेस लगेच सोनं दिसतं, अरे हिचं आहे ना, हिचं ठेवून देऊ आपण आ- अडचणीच्या काळात. तर माझं असं सगळं सोनं गेलं यांनी लग्नात केलेलं. माझ्या यूट्यूबच्या पगारातून मी ते थोडं केलं होतं, ते सोडवणारच आहेत, त्यांनी शब्द दिलाय मला. पण वाईट ह्या गोष्टीत वाटलं माझं हे छोटं गेलं. जाऊ द्या, घरासाठी गेले. चला बाय बाय, व्हिडिओ लय मोठा होतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.